गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. हा माझी मम्मा आहे. हॅलो मम्मा, तुला सांगू का आज एक खुश खबरी माझ्याकडं. ती खुश खबरी आहे, तू गेस कर बरं आज कोणता चांगला दिवस आहे. मम्मा, आज ह्यांनी वॉशिंग मशीन आणली आहे, कपडे धुवायचं काही टेन्शनच नाही. माझं लुगडं आणि म्हाताऱ्याचं धोतर खसा खसा हाताने धुवायचं, पांढरं शिपीत निघलं पाहिजे, डबड्यात नेऊन टाकायचं. किती दिवसाचं म्हणलं म्हाताऱ्याचं डो डोळ्याचं ऑपरेशन कर, तरी पण पैसेच नाही त्याच्याकडं. डबडं घ्यायला बरेचसे पैसे आले.
बात तो सही है. <laughs>
बायकोचा बैल झालाय बैल. सदा नका जाते आईसोबत गुलू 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 करती.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था.
अभी मजा आएगा ना भिड़ो. बेली.
अहो ऐकलं का, आपल्याला सध्या मशीनची गरज नाहीये. तसं पण मला उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी माहेरी जायचंय, आता नको वॉशिंग मशीन घ्यायला.
रुको जरा, सबर करो.
बाई, महिनाभर मलाच कपडे धुवा लागते आता. उगाच बोलले मशीनचं.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
बाई, महिनाभर कपडे धुवायचे मी मी कंबर मोडन. सुनबाई, ए सुनबाई, आता मशीन आणली तर राहू दे, कशाला वॉशिंग मशीन माग पाठवती. सासूबाई, नको एवढा खर्च करायला, नंतर घेऊ ना आपण. कशाला पैसे घालवायचे, आपल्या बाबाचं ऑपरेशन करायचंय ना. अगं मशीन आता आणली तर राहू दे, ऑपरेशन एक महिन्यानी लेट करू, राहू दे. नको हो नको, आता मशीन आणली तर राहू दे.
<laughs> No, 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 no. <laughs>